प्रिय भक्तांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन धार्मिक कथेमध्ये. पौराणिक कथेनुसार एकेकाळी ब्रह्मदेव अनेक वर्षांसाठी गहन तपश्चर्येत लीन झाले होते आणि ज्यावेळी ते ध्यान धारणेतून बाहेर आले तेव्हा त्यांना जांभळी आली. त्यांच्या या जांभळीतून एका असुराची निर्मिती झाली. आपल्या जांभीतून उत्पन्न झालेल्या त्या असुराला पाहून अचंबित झालेले ब्रह्मदेव बोलले, हे पुत्र, तू माझाच अंश असल्याने तू माझा मानस पुत्र आहेस आणि तुझ्या या शरीराच्या वर्णामुळे तुला सर्वत्र ब्रह्मापुत्र सिंदुरी म्हणून ओळखतील. त्यावर त्या असुराने ब्रह्मदेवांच्या आभार मानत त्यांना नमन केले. आपल्या या नऊ पुत्रावर अतिप्रसन्न असणाऱ्या ब्रह्मदेवांनी त्या असुराला महापराक्रमी व महाबलशाली होण्याचा आशीर्वाद दिला. त्याचबरोबर त्याला युद्ध कलेत अपराजित राहण्यासाठी एक असाही वर दिला की जेव्हाही तो आपल्या प्रतिद्वंदीला आपल्या भुजांमध्ये जखडेल तेव्हा तो कोणताही प्राणी मात्र असो अथवा देव असुर असो, त्याच्या शरीराचे सहस्र तुकडे होतील. सिंधुरी जरी ब्रह्मदेवांचा अंश असला तरी तो होता तर एक असुरच. ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या वरदानामुळे अहंकारी झालेला तो असुर अखेर आपल्या मूळ रूपात ब्रह्मदेवांसमोर आला. ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या शक्तीचा प्रयोग त्यांच्यावरच करण्याच्या उद्देशाने तो त्यांच्या जवळ येऊ लागला. त्याला आपल्याकडे येताना पाहून ब्रह्मदेव भयभीत झाले. त्यावर सिंधुरासूर ओरडला, काय झाले पिताजी? तुम्ही तर या सृष्टीचे रचिता आहात, मग का भयभीत होत आहात? या, माझा सामना तर करा. मला माझ्या शक्तीचे प्रात्यक्षिक बघू तरी द्या. त्यावर ब्रह्मदेव बोलले, तुझ्यामध्ये उत्पन्न झालेल्या असुरी भावनांनी तुला दूषित केले आहे. तुझ्या या ग्रसित मुखातून मला पिताश्री बोलू नको दृष्टा. तुला जर तुझ्या शक्तीचा एवढा अहंकार असेल तर वैकुंठावर जा आणि श्रीहरी नारायणांचा सामना कर. ब्रह्मदेवांचे बोलणे ऐकून सिंधुरासूर आपल्या शक्तींचे परीक्षण करण्याच्या हेतू तत्पर वैकुंठावर श्रीहरी विष्णूंच्या समोर येऊन उभा ठाकला. त्याने तिथे पोहोचताच श्रीहरी विष्णूंना आपल्याला आपल्या पिताश्री ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या वरदानाबद्दल अहंकारपूर्वक सांगितले आणि याच वरदानाचे प्रात्यक्षिक मला तुमच्या सोबत लढाई करून करायचे आहे अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर भगवान श्रीहरी विष्णूंनी त्याला संयमपूर्वक उपदेश केला की मी आत्ताच अनेक असुरांचा वध करून आलो असल्याने मला विश्रांतीची अत्यंत आवश्यकता आहे. तुला तुझ्या या जिज्ञासेचे उत्तर पाहिजे असेल तर तू कैलासावर जा आणि तिथे जाऊन शिवपुत्र कार्तिकेय याला युद्धासाठी ललकार.
ते स्वतः देवतांचे सेनापती असल्याने सर्व देवी देवतांच्या शक्ती त्यांच्यामध्ये समाविष्ट आहेत. ते तुझ्याशी युद्ध करण्यासाठी सक्षम आहेत. श्रीहरी विष्णूंच्या उपदेशानुसार सिंधुरासुर कुमार कार्तिक्यांसोबत युद्ध करण्यासाठी त्यांच्याकडे निघाला. इकडे सर्व देवी देवता सिंधुरासुराच्या आतंकातून बाहेर पडण्यासाठी देवादिदेव महादेवांसमोर उपस्थित झाले. त्यांनी आपली व्यथा महादेवांजवळ मांडली. तेव्हा महादेवांनी सर्व देवतांना उपदेश केला की त्या दुष्ट असुराचा अंत केवळ विघ्नहर्ता गणेशांच्या हातूनच होईल. तेवढ्यात क्रोधित सिंधुरासुर तेथे आला व त्याने आपले विशाल रूप धारण करत सर्व देवी देवतांना आपल्या भुजांमध्ये जखडून ठेवले. तेवढ्यात बालगणेश विघ्नहर्ता तिथे प्रकट झाले. समोरील दृश्य पाहून क्रोधित बाल गणेशांनी त्या दुष्ट असुराला युद्धासाठी ललकारले. आणि अशा प्रकारे भगवान गणेशांच्या हातून सिंधुरासुर नामक दुष्ट असुराचा अंत झाला. प्रिय भक्तांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.